दक्षिणमुखी हनुमानजी. हनुमानजी हे कलियुगातील सर्वात सहज प्रसन्न होणारे देवता आहेत. म्हणून सनातन धर्मात हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. नियमितपणे हनुमानजींची पूजा केल्याने आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता दूर होते आणि दैनंदिन जीवनात ऊर्जा टिकून राहते. हनुमानजींची मूर्ती ज्याचे मुख दक्षिण दिशेला आहे ते हनुमानजीचे दक्षिणमुखी रूप आहे. दक्षिण दिशा ही काल म्हणजेच यमराजाची दिशा मानली जाते. हनुमानजी हा रुद्राचा म्हणजेच शिवाचा अवतार आहे, जो काळाचा नियंत्रक आहे. त्यामुळे दक्षिणमुखी हनुमानची पूजा केल्याने मृत्यूच्या भीतीपासून आणि चिंतापासून मुक्ती मिळते. दुसरी मान्यता अशी आहे की दक्षिणाभिमुख हनुमान भगवान नरसिंहांचे प्रतिनिधित्व करतात. दक्षिण दिशा यमराजाची असून या दिशेला हनुमानजीची पूजा केल्याने भीती, चिंता आणि समस्यापासून मुक्ती मिळते. दक्षिण दिशेला बलवान आहेत हनुमानजी. असेही एक मत आहे की हनुमानजी खूप शक्तिशाली असले तरी दक्षिण दिशेला हनुमानजी जास्त शक्तिशाली होतात, कारण लंका ही दक्षिण दिशेला होती आणि जेव्हा हनुमानजी माता सीतेच्या शोधात दक्षिणेकडे लंकेकडे निघाले तेव्हा प्रत्येक पावलावर त्यांचा विजय झाला आणि दक्षिणेत प्रचलित असलेल्या दुष्ट राक्षसी शक्तींनाही धडा शिकवला. वेदांमध्ये हनुमानजीच्या शक्ती दक्षिण दिशेला सर्वाधिक ऐकल्या आणि वाचल्या जातात असा उल्लेख आहे. बहुतेक वाईट शक्ती देखील दक्षिणेकडून प्रवेश करतात. दक्षिणाभिमुख हनुमानजीची पूजा केल्याने हनुमानजी भक्तांवर प्रसन्न होतात असे विद्वानांचे मत आहे. जय बजरंगबली.